आणि अत्यंत वेदनादायक अ, ती घटना होती आणि त्याला एक उत्तर देण्याच्या माध्यमातून काल जी काही ऑपरेशन सिंदूर होतं ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
चौदा पंधरा दिवसाखाली पहलगामला जो हल्ला झाला, या हल्ल्याचा निषेध पूर्ण आपल्या देशाने केला आणि देशाने हा निषेध केल्याच्या नंतर मी प्रथम तर पूर्ण देशाच्या वतीनं मी मिलिटरीचं अभिनंदन करतो.
हं.
त्यांनी जे सिंदूर हे जे ऑपरेशन जे चालवलं त्याबद्दल मिलिटरीचं प्रथम अभिनंदन देशाच्या वतीनं करतो आणि नंतर देशाच्या वतीनं आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचं आणि यांच्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो.
ऑपरेशन.
आणि जैसी करणी वैसी भरणी असं ज्याला म्हणतात ते खऱ्यात उतरलेलं आहे. आणि मी सांगतो तुम्हाला, हा पहिला टप्पा आहे.
हं, हं.
या पहिल्या टप्प्यात जर नाही सुधारले पाकिस्तान जर नाही सुधारले तर हे दुसरा, तिसरा, चौथा टप्पा बी होऊ शकतो.
कोण नाही सुधारलं? पाकिस्तान. हां.
आणि तुम्ही बघितलं असेल, आपले देशाचे पंतप्रधान पूर्ण आज पूर्ण वर्ल्ड आपल्यासोबत आहे. अमेरिकेने काय सांगितलं, ट्रम्पनी काय सांगितलं बघितलं का?
हं.
तुम्ही भारतावर कुठल्या प्रकारची कारवाई करू नका, तुम्ही शांत बसा म्हणून सांगितलं. मग रशिया असेल, मग आपलं इंग्लंड असेल, ब्रिटन, हे सगळ्या देशांनी जवळजवळ सगळे जेवढे राष्ट्र आहेत ते आपल्यासोबत आहे. ही भारताची जमेची बाजू आहे आणि भारताची जमेची बाजू आहे. ही जमेची बाजू असल्याचं कारण एकमेव नरेंद्रभाई मोदी आपले पंतप्रधान. धन्यवाद.
विटेकर साहेब, पाकिस्ताननं जेव्हा हल्ला केला त्यांनी अं, सामान्य पर्यटक मारले, पण भारतानं हल्ला करतावेळी काळजी घेतली आणि अं, थेट आतंकवाद्यांवरती कारवाई केली आहे. समाधानी आहेत का तुम्ही या कारवाईवर?
शंभर टक्के समाधानी आहेत. आमची ती इच्छा आहे वा आणखीन याच्यापेक्षा जास्त काही उत्तर देता आलं तरी ते उत्तर द्यावं. मिलिटरीनं याच्यामध्ये कसल्याही प्रकारची कुचराई करू नये.
भारतीय म्हणून हं.
एक आहे आपल्या इथला भारत म्हणजे पूर्ण सगळे समाज एकत्र आहे, मुस्लिम समाज एकत्र आहे. मुस्लिम समाजाने कुठे कुठे मोर्चे काढले, मुस्लिम समाजाने निषेध केला याचा सगळ्याचा. त्याच्यामुळे सर्व आपला देश एकत्र आहे आणि देश एकत्रच हे जे आज रात्री जे सर्जिकल स्ट्राईक जे झाली सिंदूर, हे त्याचं एक म्हणजे उत्तर आहे.
हं. समाधानी आहात तुम्ही त्यांच्या कारवाईवर?
आम्ही समाधानी आहोत आणि फक्त एवढ्यावर जर थांबलं तर ठीक आहे, एवढं जर नाही थांबलं तर मग दोन, तीन, चार असे आणखीन हल्ले होऊ शकतात.